अ, नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार.
आपल्यासोबत युवा प्रयोगशील शेतकरी अ, बालाजी रवंदळे आहेत. आपलं पूर्ण नाव सांगा एकदा.
बालाजी केशवराव रवंदळे.
अ, मुक्काम पोस्ट?
दारेफळ.
तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हिंगोली, हां.
अ, मोबाईल नंबर सांगा एकदा.
नव्वद अकरा चौऱ्याण्णव सत्तावीस झिरो सात.
बरं, आता ह्या हळदीचं क्षेत्र किती आहे तुमचं?
ए, सव्वा एकर आहे.
सव्वा एकर. अ, हा- एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती ॲग्रोपीकचे अ, करप्यासाठी फवारून किती दिवस झाले?
हं. पंधरा दिवस झाले असन.
पंधरा दिवस झाले.
हं.
बरं बरं बरं. अ, काय रिझल्ट काय वाटले बरं?
नंबर एक रिझल्ट आहे त्याचे पीक शक्तीचे आणि हे हिचे.
बरं बरं. एकदा एखादं पान दाखवा. आता हे नवीन पानच दाखवा. हे इथे कळी नवीन आलेली. हं, ही घ्या. ते सोडून द्या औषध हातातली. आहे डाग? उलटा दाखवा.
नाही डाग नाही.
आणि करपा जर शेतकरी बंधूंनो तुम्हाला बघायचा असेल तर अं, म्हणजे जास्त नव्हता, पण काही काही ठिकाणावर खूप जास्त प्रमाणात आलेला होता. बरोबर बालाजी?
हो हो, बरोबर आहे. आलता.
आता फवारणीनंतर काय वाटलं समजा?
रिझल्ट चांगले आले.
काय रिझल्ट चांगले आले?
करपा पूर्णपणे कमी झाला आहे.
हां, आणि नवीन पानावर?
नाही आला.
किती दिवस झाले फवारून?
पंधरा दिवस.
जे पंधरा दिवसात का जे काही नवीन कळ्या आलेल्या आहेत त्यावर एकही ठिपका नाही.
हं. नाही नाही, ठिपका नाही.
आणि जो पहिला आहे तो जागेवरच थांबला करपा.
हां, जागेवर थांबला आहे.
आता शेतकरी बंधून हा इथे पहिला करपा आहे, तो एकदम जागेवर थांबलेला आहे.
हं.
अं, बरं, पहिला फवारणी करते वेळेस आपण ज्यावेळेस पाहिलं होतं त्यावेळेस प्लॉटवर पिवळेपणा होता.
हो, होता.
आता?
आता नाही, पूर्णपणे थांबला आहे.
बरं बरं. आता काही शेतकरी बंधूंचं म्हणणं असतं की तुम्हाला आम्ही डेमो दिलेले आहेत. डेमो दिलेले आहेत का विकत घेतलेले?
विकत घेतलेले, डेमो नाही.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे म, विश्वासाने शेतकऱ्यांनी फवारायला पाहिजे.
हां, फवारायच पाहिजे विश्वासाने.
बरं बरं. जे जे काय आपण तीन चार फवारण्या घेतो ते एका फवारणीमध्ये आपलं काम होऊन जातं.
हं. हो, एकाच फवारणीत होते, चार घ्यायची गरज नाही.
बरं बरं बरं. महिनाभर तर टेन्शनच नाही करपायचं आणि आता महिन्यानंतर तर करपाच येत नाही.
हां, महिनाभर नाही. हो.
चालतं चालतं. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.